थोडं सारखं बाजूला सारखं जरा आता.
साहेब, बोला, आजच्या निवडणुकीबद्दल थोडस तुमचं काय मत आहे ते बोला.
मत असायचं कारणच नाही. आम्ही जो पॅनल उभा केलेला आहे जाकीरबाईंच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी नगर परिषदेला, तो फक्त एकच मुद्दा घेऊन चालू आहे की गेले 60 वर्ष परांड्याची जी कचराकुंडी करून ठेवलेली आहे ती कुठंतरी दुरुस्त करणे आणि हे शहर, हा किल्ला, हा परिसर एक आदर्श शहर आणि आदर्श विकास कसा असतो ह्या पुढच्या 5 वर्षात आम्ही तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि आज जी ही गर्दी दिसते, कुठेही तुम्ही बघितलं असेल बॅनर नाही ना कुणाला मेसेज नाही, फक्त या ठिकाणी नगराध्यक्षाचा अर्ज भरण्यासाठी आमची सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकारिणी आलेली आहे. एवढ्यासाठी बघितलं.